सचिन घायवळ शस्त्र परवानामध्ये ज्या पद्धतीने अत्यंत बेकायदेशीर प्रक्रिया योगेश कदमांनी पार पाडली, त्यानंतर योगेश कदम हे गुंडांना अभय देणारे आणि गुंडांना जाणीवपूर्वक बळ देण्यास कारक असणाऱ्या घटकांपैकी एक हे आता जवळपास सिद्ध झालं आहे. असं असताना रामदास कदम म्हणाले की भाजपमधलाच एक सत्तेतला कुणी बडा नेता आहे, ज्या बड्या नेत्याच्या आदेशावरून योगेश कदमांनी सही केली आणि त्यावर आज एकनाथ शिंदे म्हणताहेत की योगेश कदमने जर काही चूक केली नसेल तर पक्ष त्यांच्यासोबत आहे. योगेश कदमांनी चूक केली हे तर सगळ्या माध्यमांनी सांगितलं, पण मग योगेश कदमांनी चूक केली नाही म्हणजे भाजपचा जो बडा नेता ज्याच्या आदेशाने योगेश कदमांनी सही केली त्याच्याकडे एकनाथ शिंदेना अंगुली निर्देश करायचा आहे का? तुम्ही कुणाकडेही अंगुली निर्देश करा. रामदास कदम, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांमध्ये काय फुटबॉल फुटबॉल खेळायचा आहे तो खेळावा, मात्र स्वच्छ पुणे सुंदर पुणे हे सुरक्षित पुणे झालं पाहिजे आणि सुरक्षित पुण्यामध्ये गुंडांना अभय देणारे मंत्री त्यांचा राजीनामा झाला पाहिजे. मग तो मंत्री योगेश कदमांच्यासह अजून कोण आहे त्याची उत्तरं रामदास कदमांनी शोधावीत किंवा एकनाथ शिंदेंनी शोधावीत, पण योगेश कदमांचा राजीनामा झाला पाहिजे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.